हा नमस्कार बाळांनो, आपल्याला आज खिचडी तयार करायची आहे. हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा आणि मला सांगा. त्यांना नमस्कार. आता आपण खिचडी बनवतोय. आता कढई ठेवली, मिरच्या टाकल्यात कापून, ते आपण गरम करून घेतोय.
हम्म.
आज एकादश आहे ना, त्यामुळं खिचडी आहे. हा त्यानंतर आता आपण तांदूळ टाकतो शाबूच. ते असे जरा पाण्यामध्ये जास्त मुरलेले असतात ना, कडक झालेल्या असतात, मग असं जरा त्याला ढिल्ल करायचं. हा मग ते असे टाकायचे असे. मग टाकल्यानंतर मग त्याला परतून घ्यायचे.
हम्म.
आता ते चांगले होतपर्यंत परतीतच घ्यायचे.
आज अ, आईंच्या हातची खिचडी खायला भेटतीये. तर आई खिचडी कशी करते आता माहिती सांगते तुम्हाला.
हलू हलू घ्यायची, चांगलं असं तांदूळ लालसर होतोपर्यंत हलवायची, पांढरं ठेवायचं नाही.
हम्म.
मग ती खिचडी छान लागते खायला पण.
हम्म.
आता थोडं आपल्याला जेवढं टाकायचंय पाहिजे असन तेवढं मीठ टाकायचं. हा मी असं अंदाज म्हणजे असं टाकते वरून, जसं पाहिजे तसं टाकून देते.
हा.
आता परत गरम करायचं, मीठ टाकल्यानंतर परत हलवायची खिचडी. आपल्याला शेंगदाण्याचा आता तांदूळ लालसर झाले, शेंगदाण्याचा कूट टाकायचा. कूट टाकल्यानंतर परत अशी मिक्स करायचं.
किती माणसांची खिचडी आहे ते सांग.
तिघ जण, तीन माणसांची खिचडी आहे, दोन टायमाची.
दोन टाइमाची.
एक आता हिडीव बनवितोय त्या मुलाची एक आणि आमच्या दोघांची. हा आता आपण खिचडीमध्ये किस टाकतोय. ज्याला आवडतं ते टाकतं, ज्याला नाही आवडत ते नाही टाकीत. असं किस चांगला छान धुवून घ्यायचा, भिजायला टाकायचा पहिला आणि मग धुवायचा आणि मग खिचडीत टाकायचा असं. आणि शक्यतो किस टाकला ना मग खिचडी मऊ पण होती, पण ज्याला किसाची आवड नाही त्याने नाही टाकायचा. मग असा पिळून घ्यायचा.
किस टाकल्यानंतर परत मग हलवून घ्यायची अशी. किस टाकी तोपर्यंत मग पहिली खिचडी करपावा नाही म्हणून गॅस बारीक करायचा, मग किस धुवायचा, मग त्याच्यात टाकायचा. आता खिचडी गरम करून झाली. आता झाकण ठेवायचे, दोन मिनिटं ठेवायची, गॅस बंद करून टाकायचा. खिचडी झाली मग. आता असं करायचं, ओके करायची अशी हलवून चौकून, मग असं झाकण ठेवायचं असं. जरा वेळाने दाखवते खिचडी तयार झाल्यावर. आता झाली खिचडी तयार. आता खाली घ्यायची गॅसवरून, म्हणजे झाली. अशी खाली ठेवायची. हा, आणि मग असं ठेवलं ना, खाली घेतली का मग असं अशी खिचडी तयार होती. कशी वाटली तुम्हाला माझी खिचडी? आवडली असली तर लाईक करा, सबस्क्राईब करा.